पाहिले जे डोळ्यात ते आज सत्यात उतरले. आई वडिलांच्या कष्टाचे चीज झाले. तुझ्या कष्टाचे फळ आज वर्दीच्या रूपात मिळाले.
दोन हजार अठरापासून अभ्यास करतो आहे. तसा स्टाफचा मी दोन हजार बावीसपासून करायला लागलो. पहिल्या भरतीत यश यश नाही आलं, पण दुसऱ्या भरतीत यश आलं.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी प्रियंका, स्वागत आहे तुमचं एका नवीन मराठी व्लॉगमध्ये. मस्त असा सकाळचा गरम गरम चहा होतोय. साईडला दूध तापत ठेवलंय. मॉर्निंग. मी नाश्त्यासाठी पोहे बनवत आहोत. त्याच्यासाठी हा कांदा चिरून घेतला आहे, हा हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि इकडं मी शेंगदाणे टाकले तेलामध्ये. शेंगदाणे कधी पण पोह्यांना आधी चांगले तळून घ्यायचे, मग कांदा वगैरे टाकायचा. त्यात मस्त जिरं, मोहरी, हिरवी मिरची, कांदा मस्त असं फ्राय करून घ्यायचं. इथे जिरं मोहरी आधीच टाकते, कारण की त्याचा जो तडका आहे ना तो छान लागतो. शकता इकडे गरम गरम पोहे तयार आहे. स्वयंपाक पण चाललाय. प्रज्ञाताई भाकर बनवताय. बघू शकता तुम्ही पातळ अशी वाटाणा बटाट्याची भाजी केली. हो, साईड बाय साईड मस्त असं माझं क्लिनिंग चालू आहे. आज मी इकडं मस्त वॉशिंग एरिया सगळं क्लीन केलं आहे. तर इथं सर्व हे क्लीन केलं आहे. इकडे सर्व ही आज विंडो क्लीन केली आहे, बेसिन वगैरे सर्व काही क्लिनिंग चालू आहे. सो मग मी ही आमची वॉशिंग एरिया आहे, ही विंडो मस्त अशी आज क्लीन केली आहे. सर्व बेसिन वगैरे पण क्लीन केलं आहे. हे बघा, सकाळच्या धावपळीत पाहिजे तसा वेळ नाही मिळत. सो मग मी आत्ता मस्त असं याला क्लीन करून घेतलंय. हे बघू शकता तुम्ही, फायनली इकडे आता कॉन्क्रीकरण होतंय, काम चालू आहे. या साईडचं झालंय. हो, आम्ही चाललोय. एक सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. माझ्या आत्ताचा मुलगा माधव, त्याची आत्ताच रिझल्ट लागलाय आर्मीचा. सो तर तिकडे त्याची निवड झालेली आहे. अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी.
सर्व जे कुटुंब, नातेवाईक, आप्तेष्ट आहे त्यांच्यासाठी आज अभिमानाची गोष्ट आहे. प्रियंकाच्या आत्याचा जो मुलगा आहे माधव गवळी, याची स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत आसाम रायफलमध्ये कॉन्स्टेबल या पदी निवड झालेली आहे. तर त्याचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही दोघं त्यांच्या घरी चाललेलो आहे. तर नक्की बघा तुम्ही.
सो बघत राहा.
कोणा कोणाचाही सत्कार करण्यासाठी जेव्हा सगळे जे व्यक्ती असते ते जातात तेव्हा पुष्पगुच्छ, बुके किंवा शाल वगैरे घेऊन जातात. पण मी नेहमी कोणाचाही सत्कार करायचा असेल तर एक सन्मानचिन्ह घेऊन जातो, जेणेकरून त्या सन्मानचिन्हाचा जी आठवण आहे ती लाईफ टाईम त्या व्यक्तीसोबत राहील. सो आम्ही आता त्याचा सन्मान करण्यासाठी हे सन्मानचिन्ह बनवलेलं आहे. आता जाऊन आम्ही त्याचा सन्मान करणार आहे.
हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं बनवलंय त्याचा एक फोटो आणि आर्मीचा हवाला मस्त सिम्बॉल. स्वप्न पाहिले जे डोळ्यात ते आज सत्यात उतरले. आई वडिलांच्या कष्टाचे चीज झाले.
तुझ्या कष्टाचे फळ आज वर्दीच्या रूपात मिळाले. देशसेवेची ही नवी खेळी तुला यशाच्या शिखरावर नेवो. माधव सदाशिव गवळी यांची स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत आसाम रायफलमध्ये कॉन्स्टेबल म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. हे बघा, असं आम्ही आमच्या फॅमिलीकडनं त्याला गिफ्ट करतोय. आणखीन असं काम की जे गाताचं बोरन्हाणासाठीचं जे सामान आहे ते पण घेतोय. सो बघत राहा तुम्ही. आता निघालोय आता आम्ही इकडे आत्याकडे. आत्या इकडेच राहते सिन्नरमध्ये. सो इकडे आम्ही माधवचा सत्कार करण्यासाठी आलोय. इकडे मिस्टर त्याचा सत्कार करताय, सोबतच सागर भाऊचा पण.
स्टाफ पूर्ण आहे. सो याच्यामध्ये मोठ्या भावाचा पण हात आहे कुठं तरी, नाही का? काय माधव, बरोबर आहे ना?
मग एकदम बरोबर आहे.
हा माझ्या आत्याचा मुलगा आहे. सो आम्ही आता त्याला सन्मान चिन्ह देतोय, बघू शकता तुम्ही. सो कॉंग्रॅच्युलेशन्स माधव, पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
या अ, जयश्री अ, आत्या यांच्या मुलाचं सिलेक्शन झालेलं आहे स्टाफ सिलेक्शनमधून कमिशन मार्फत आसाम रायफलमध्ये. तर त्यांचं खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी या कुटुंबाने जो अ, जो एक कष्टाचं त्यांचं जे चीज आहे ते आज या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचा जो चिरंजीव आहे माधव याची निवड झाल्याबद्दल त्याचं आमच्या सर्व परिवाराच्या वतीनं खूप खूप अभिनंदन.
दोन हजार अठरापासून अभ्यास करतोय. तसा स्टाफचा मी दोन हजार बावीसपासून करायला लागलो. पहिल्या भरतीत यस यश नाही आलं, पण दुसऱ्या भरतीत यश आलं. तर मी अभ्यास मी लायब्ररीमध्येच करायचो, ऑनलाईन अभ्यास करायचो, बॅच घेऊन अभ्यास करायचो आणि काय सकाळी सात ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत राहायचो लायब्ररीमध्ये. त्यात परत जेवणाला ब्रेक, टी ब्रेक, बस, बाकी काही ब्रेक नाही. मग ग्राउंड सकाळी ग्राउंड करून आल्यावर बॅक लॅबला, बाकी कोणताच ब्रेक नाही.
सो हा काही स्ट्रगल आहे आणि आता फायनली हा स्ट्रगलमध्ये आत्या पण आहे. आणि आता तर त्याला त्याच म्हणजे तुमच्या कष्टाचं चीज झालंय कुठंतरी आत्यांना.
चीज झालं, चीज झालं. हं.
तर असंच मग आम्हाला सगळ्या फॅमिलीला प्राऊड आहे माधववरती की आज म्हणजे
धन्यवाद.
त्याच्या पप्पांनी केलं, त्याच्या पप्पा पण.
हा हा मामा पण आर्मीमध्येच होते.
हो.
हा, तर मग आता इकडे माधवचं पण झालेलं आहे. सो मग सर्व फॅमिलीला परत एकदा खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
इकडे आलोय आता मार्केटमध्ये, जरा बोरणांचं सामान घ्यायचं आहे. सो गावात आलोय, नाश्ता नाही केला असं कधी होत नाही ऑलमोस्ट. इकडे आम्ही व्हेज ग्रिल सँडविच ऑर्डर केलंय आणि सोबतच पाणीपुरी.
इथे गाथाच्या बोरनांच्या दिवशीचा हा मला व्लॉग तुमच्यासोबत शेअर करायचा राहिला होता. सोबतच गाथाच्या बोरन्हाणला ज्या कोणी सुवासिनी आल्या होत्या तर त्यांना मी लगेचच हळदी कुंकू देऊन टाकलं होतं. चांगलं असतं ना, कसं आहे, जो हा काळ असतो तेव्हा जेव्हा कधी सुवासिनी आपल्या घरी येतात सो मग तुम्हीही दिलं पाहिजे, छान असतं. जितकं केलं तितकं कमी असतं सुवासिनींसाठी असं मला वाटतं. सो इकडे ही शिवानी आणि ही दर्शन दादाची वाईफ श्रुती, जस्ट आत्ताच त्यांचं लग्न झालेलं, सो तिलाही इन्व्हाइट केलेलं. छान असं साईड बाय साईड बोरन्हाणचा पण कार्यक्रम चालू होता. सो इकडे त्यांना मी वाण पण देऊन टाकले. आणि तुम्ही याआधी गाथाचं बोरन्हाण आणि सोबतच आमचा हळदी कुंकाचा व्लॉग पण बघितला आहे, नसल बघितलेला तर तोही नक्की बघा. या ठिकाणी मी माझ्या आईला पण म्हणजेच मम्मीला पण दिलं हळदी कुंकू. त्यानंतर ह्या प्रिया मामींना घर मस्त सर्व चिल्ल्या पिल्ल्यांनी भरून गेलेलं होतं. जर तुम्ही बोरन्हाणचा व्लॉग बघितला नसेल तर तोही एकदा नक्की बघा आणि हळदी कुंकवाचाही बघा. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला सो thank you. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत.